नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेली आहे विकत मिळते सेम तशी अगदी 8 ते 10 मिनिटात तयार होणारी सुमधुर अशी बासुंदी. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. बासुंदी बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्यानंतर 100 ग्रॅम खवा, पाऊण वाटी साखर, 3 ते 4 वेलची, काजू, बदाम आणि पिस्ते, थोडंसं केशर. सुरुवातीला दूध गरम करण्यासाठी ठेवायचं. त्या अगोदर पॅनमध्ये थोडंसं पाणी टाकायचं, अगदी 2 ते 3 चमचे, म्हणजे दूध फाटत नाही. त्यानंतर या पॅनमध्ये दूध घ्यायचं. या ठिकाणी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. दूध मध्ये मध्ये असं सतत हलवत राहायचं. घरी कुणी अचानक पाहुणे आले तर ही बासुंदी तुम्ही नक्की करू शकता. अगदी कमी वेळेमध्ये आणि सेम विकत मिळते तशी बासुंदी घरच्या घरी बनवू शकता. दुधाला चांगली उकळी आलेली आहे. हे दूध असंच मध्यम आचेवरती आटू द्यायचं. जास्त वेळी आटवावं लागत नाही. अगदी बाकीची आपली तयारी होईपर्यंत हे दूध असंच आटू द्यायचं. यामध्येच थोड्याशा केशरच्या काड्या टाकायच्या, त्यामुळे रंग सुद्धा खूप छान येतो बासुंदीला. दूध उकळत असताना सतत हलवत राहायचं. बाजूला जी साय वगैरे तयार होते ती यामध्येच घ्यायची. एका बाजूला दूध आटतंय तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आता खवा भाजून घ्यायचा आहे. खवा भाजण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवायचा, त्यामध्ये खवा घ्यायचा आणि खवा आता भाजून घ्यायचा. एक 3 ते 4 मिनिट मध्यम आचेवरती खवा भाजून घ्यायचा. खवा नाही भाजला तरी सुद्धा चालतो, पण खवा भाजून घेतल्यानंतर ती बासुंदी काही वेगळीच लागते, त्याची चव खूप छान लागते. त्यामुळे मी खवा भाजून घेते. अशा प्रकारे 3 ते 4 मिनिट मध्यम आचेवरती खवा भाजून घ्यायचा. यामध्येच तुम्ही ड्रायफ्रूट जर कट करून टाकले खवा भाजत असताना तरी सुद्धा चालतील किंवा नंतर वरून टाकले तरी चालतात. खवा चांगला भाजलेला आहे. आता जे दूध उकळलेलं आहे त्यामध्ये हा भाजलेला खवा घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. दुधामध्ये चांगला खवा मिक्स करून घ्यायचा. केशर आणि भाजलेला खवा टाकल्यामुळे दुधाचा रंग सुद्धा बदललेला आहे. खवा चांगला मिक्स करून घ्यायचा आणि मंद आचेवरती हे असंच उकळू द्यायचं. तोपर्यंत या ठिकाणी आता कॅरमल तयार करून घ्यायचा आहे. कॅरमल तयार करण्यासाठी पॅनमध्ये पाऊण वाटी साखर घ्यायची आणि पाणी न घालता ही साखर अशीच वितळून घ्यायची आहे. थोडीशी हलवली तरी सुद्धा चालेल, मधून मधून हलवत राहायचं.
पहा, छान असं कॅरॅमल तयार झालेलं आहे. साखर वितळली की गॅस बंद करायचा, नाहीतर कॅरॅमल जास्त पुढे जाऊ शकतं, अगदी करपल्यासारखा वास येऊ शकतो त्याचा. हे तयार झालेलं कॅरॅमल आहे ते या दुधामध्ये घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही बासुंदीला रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. ज्या पद्धतीने विकतची बासुंदी असते सेम तशी बासुंदी तयार होते. पाहू शकता रंग किती छान आलेला आहे. हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आणि 1-2 मिनिट चांगली उकळी येऊ द्यायची याला. हा बासुंदी तयार झालेली आहे. बासुंदीचा वास सुद्धा खूप छान येतोय आणि त्याची चव सुद्धा खूप छान लागते. त्याचबरोबर दिसायला सुद्धा बासुंदी खूप छान दिसते. यामध्येच चवीसाठी म्हणून वेलची पूड टाकायची. या ठिकाणी मी साखर आणि वेलची पूड मिक्स करून घेतली. तुम्हाला आवडत असतील तर ड्रायफ्रुट्सचे तुकडे टाकले तरी सुद्धा चालतील. या ठिकाणी मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप टाकलेले आहेत. तयार आहे सुमधुर दाणेदार बासुंदी. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा करून पहा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर रेसिपी विथ रूपाली या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा आणि त्यापुढील ऑल ऑप्शन क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.